मोबाईलच्या व्यसनानं कंटाळलेल्या आईने एक अशी जबरदस्त ट्रिक लावली की तिची मुलगी जागी होताच ओरडली आणि मोबाईलला कायमचा रामराम केला. हा निंजा जुगाड पाहून लाखो लोक हसून लोटपोट झालेत. मोबाईल हे आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग बनला आहे. प्रौढच नाही, लहान मुलांनाही मोबाईलचं जबरदस्त आकर्षण वाढलं आहे. अनेक पालक या समस्येने हैराण झालेत. शिकवून बघितलं, ओरडून बघितलं, शिक्षा देऊनही बघितलं, पण परिणाम काहीच नाही. अशाच परिस्थितीत एक आई आहे, जी आपल्या मुलीच्या मोबाईल व्यसनाने वैतागली होती. मुलगी मोबाईल मिळाला नाही की रडून घर डोक्यावर घेत असे. जेवताना, झोपताना, अभ्यासाच्या वेळी हातातून मोबाईल जाईना. पण या आईने हार मानली नाही. तिने मोबाईल हिसकावून घेण्यापेक्षा एक वेगळीच निंजा आयडिया लढवली. अशी की मुलगी स्वतःहून मोबाईलला स्पर्शही करणार नाही. एके दिवशी मुलगी गाढ झोपल्यानंतर आईने तिच्या डोळ्याभोवती काळा रंग लावला. चेहरा अगदी एखाद्या भुतासारखा. शांतपणे आई बाहेर गेली आणि सकाळ होण्याची वाट पाहू लागली. मुलगी उठली, आरशात पाहिलं आणि एकदम किंचाळली. काळ्या वर्तुळांनी भरलेला चेहरा, डोळ्याभोवती गडद छटा, अगदी हॉरर फिल्मसारखी अवस्था. भीतीने ती रडू लागली. तेव्हा आई तिच्याजवळ आली आणि शांत आवाजात म्हणाली, "तू फोनवर खूप वेळ घालवतेस ना, त्यामुळे तुझा चेहरा असं होत चाललंय. जर तू फोन कमी वापरशील तर चेहरा ठीक होईल." त्या क्षणी मुलगी हादरली. तिने त्वरित मोबाईल आईकडे दिला आणि म्हणाली, "आई, मी आता फोनवर खेळणार नाही. मी चूक केली." आईची ट्रिक यशस्वी झाली. जगभरात हा व्हिडिओ व्हायरल होत आहे. काहींनी आईचं कौतुक केलं तर काहींनी हसून हसून लोळण घेतली. या निंजा तंत्राने एक गोष्ट तर स्पष्ट झाली आहे. वाढत्या मोबाईल व्यसनावर पालकांनी काळजी घ्यायलाच हवी. पण योग्य पद्धत कोणती? भीती दाखवणे की संयमाने समजवणे? आता प्रश्न तुमच्यासाठी. जर तुमच्या घरात अशी समस्या असेल तर तुम्ही ही भुताची ट्रिक वापराल का, की दुसरा उपाय शोधाल? कमेंटमध्ये नक्की सांगा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.